shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर, वार शनिवार आणि आज आलेली आहेत इंदिरा एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान विष्णूंची आवडती तिथी म्हणून एकादशी ही तिथी ओळखली जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशीचे व्रत हे केले जाते. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी सगळेच या काळात श्राद्ध, तर्पण, दान करताना दिसत आहे. अशातच या पितृ पंधरवाड्यात एकादशी तिथी देखील आलेली आहे. पितृपक्षातील एकादशीला एक विशेष महत्त्व आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. इंदिरा एकादशीचे व्रत हे खूपच महत्त्वाचे मानण्यात येते. या एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूसह पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. एकादशीचे व्रत केल्याने शुभफळ मिळते, तसेच इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने मोक्ष प्राप्त होतो. आणि त्यात म्हणजे या एकादशीचं महत्त्व असं आहे की ज्यांना या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध तर्पण करता आले नसेल तर अशांनी जर या एकादशीचं व्रत केले तर त्यांचे पितृ हे प्रसन्न होतात आणि त्यांना सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. पितृपक्षात येणारी ही इंदिरा एकादशी पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते आणि म्हणून या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवारी संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडापिडा, नजरबाधा, गरिबी ही संपूर्णपणे दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जर तुम्ही घरातील भांडणांमुळे त्रस्त असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व संकट हे दूर होतात आणि सुख शांती मिळते. आपल्या घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूंमध्ये एक ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यांवरती सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारे परिणाम होत असतो.
आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष हा आढळत असतो आणि या वास्तुदोषामुळे घरात नेहमी वाद, भांडणे आणि कलह हा राहतो. तसेच आर्थिक समस्यासुद्धा घरामध्ये राहतात आणि यामुळे कधीकधी आपल्या घरामध्ये कष्ट मेहनत करूनही पैसा येत नाही किंवा आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. वास्तुदोषामुळे घरात भांडणे किंवा कुटुंबातील सदस्य आजारी राहतो, यामुळे आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. वास्तूचे काही उपाय केल्याने घरातील सर्व संकट हे दूर होतात आणि घरात सुख शांती ही नांदत असते. तसेच जर आपल्या घरामध्ये काही इडापिडा असेल, काही नकारात्मकता असेल, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि विशेष तिथीवरती जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर ती घरातली इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही संपूर्णपणे घरातून निघून जाते आणि सोबतच घरातली गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते आणि त्या घरातच अखंड लक्ष्मी ही वास करत असते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आज करायचा आहे. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, स्त्रीसुद्धा करू शकते आणि पुरुषसुद्धा हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. आपल्या शास्त्रामध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिले जाते. काळे तीळ हे पितरांना सुद्धा अर्पण केले जातात. तसेच काळे तीळ हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी मानले जातात आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि सोबतच आपल्याला थोडंसं खडे मीठ सुद्धा घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. खडे मीठ जे आहे तर ते नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढवण्याचं काम करत असते आणि यामुळे घरात आनंद, समृद्धी ही कायम राहते. वास्तुदोष घरामध्ये असेल तर वास्तुदोषासंबंधित ज्या काही समस्या असेल तर त्या देखील मीठ हे दूर करत असते. आणि जर आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला किंवा मुलांना काही नजरबाधा झालेली असेल, काही नजरदोष लागलेले असेल तर ते दूर करण्यासाठी सुद्धा मीठ हे अतिशय प्रभावी मानले जाते आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर खडे मीठ किंवा बारीक मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. आणि यासोबतच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरीसुद्धा वापरल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव हा कमी करते. घरात असणारी अलक्ष्मी, दरिद्री ही घरातून बाहेर काढून टाकण्यासाठी पिवळी मोहरी ही अतिशय प्रभावी मानली जाते. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही हा उपाय करण्यासाठी काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता.
आणि यासोबत तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंग घ्यायच्या आहेत. यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. हातामध्ये घेणं शक्य नसेल, खाली पडत असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये सुद्धा या वस्तू घेऊ शकतात. यानंतर ना या सगळ्या वस्तू आपल्या घरातील लहान मुलांवरून, आपल्या घरातील लहान मुलांना नजरदोष जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये लागत असते. वारंवार मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्या व्यक्तीचीच लागते असं नाही, आपल्या घरातील व्यक्तींची, आईवडिलांची नजर जी आहे तर ती मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे बघा मुलांची प्रगती होत नाही, मुले हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा सतत आजारी पडत असतात. आणि म्हणून आपल्याला ह्या वस्तू मुलांच्या डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर घरात एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. घरामध्ये एखादा व्यक्ती कर्ता पुरुष असेल, त्याची प्रगती होत नसेल तर त्यावरून सुद्धा या वस्तू आपल्याला उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा या वस्तू आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घरातल्या भिंतींना सुद्धा या वस्तू टच करायच्या आहेत, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या घरातील प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक भिंतीमध्ये एक ऊर्जा असते. मग ती एक सकारात्मक ऊर्जा असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल, तर नकारात्मक ऊर्जा असेल तर त्याचा वाईट परिणाम आपल्या कुटुंबावरती होत असतो. यामुळे घरात अडचणी येत असतात. म्हणून या वस्तू संपूर्ण घरातील भिंतींना टच करायच्या आहेत. आपलं कपाट असेल तर त्यालासुद्धा तुम्हाला टच करायचे आहेत आणि यानंतर घरातून बाहेर घेऊन जायचे आहेत. घरातून बाहेर घेऊन गेल्यानंतर त्या तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून तुमची नित्य जे काही कामे असेल तर ती तुम्हाला करायची आहे. तर असा हा अतिशय साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तसेच आपल्या घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा असेल, सतत नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असेल, बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक वेळी चांगलं बोलतो असं नाही, कधी कधी अपशब्द, वाईट शब्द, भांडणे आपल्या घरामध्ये होत असतात आणि तीच नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये साचून राहत असते आणि याचे परिणाम जे आहेत तर ते आपल्या कुटुंबावरती होत असतात. म्हणून आपल्या आयुष्यात आनंद येण्यासाठी, सुख शांती ही मिळवण्यासाठी एका वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. असं केल्याने घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते आणि यामुळे कुटुंबात आनंद, शांती ही कायम राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.